Laxmichya Paulani मालिकेमध्ये आपण आज पाहत आहोत प्रेक्षकांनो, दिनकरराव पेपर वाचत असतात. संगीता किचनमध्ये चहा बनवत असते. इतक्यात काजल येते आणि संगीताला म्हणते, खरे बाई खरे बाई, आपल्याला ना पटकन चहा हवा आहे. आता संगीतासुद्धा तिला चहा आणायला आतमध्ये जाते. त्यावरती संगीता चिडते आणि म्हणते, रोजच यांची तोंड पाहायची, नवीन वेगळं असं काहीच नाही, हॅपनिंग असं काहीच नाही घडत आहे, रोज तेच काम, तेच तेच तेच. आता दिनकररावांना समजत नाही संगीता अशी का बोलते. त्यावरती काजललाही समजलेलं असतं की आईला नवीन नवीन गोष्टी आवडतात. काजल चहा घेत असते तेव्हा तिला पेपरमध्ये दिसतं की मंगळागौरीची स्पर्धा कोल्हापूरमध्ये अरेंज केलेली आहे. आता काजलला खूप आनंद होतो आणि आईलासुद्धा काहीतरी हॅपनिंग हवं असतं, म्हणून ती घाईघाईने खरेबाईला तिकडून बोलून येते आणि तिला चेअरवरती बसवते. तर संगीता ही न्यूज पाहून खूप आनंदी होते. अच्छा, म्हणजे मंगळागौर आपण सेलिब्रेट करणार तर. आता काजलला खूप छान वाटलेलं असतं. संगीता म्हणते, पण आपल्याला मुलगा कुठे आहे?